कर्जबाजारी शेतकरी मुलाने राहत्या घरी पत्राच्या आडूला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर तासभराने वृद्ध आईने सुद्धा पुत्रवियोगाच्या धक्क्यातून कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना वायगाव आमला, तालुका गेवराई, जिल्हा बीड गावात घडली. एकाच घरात एकाच वेळी मायलेकाचा मृत्यू झाल्याने गावकरी हळहळले आहेत. अभिमान भागुजी खेत्रे वय वर्ष 35 व कौशल्याबाई भागुजी खेत्रे वय वर्ष 70 अशी मृत मायलेकाची नावे आहेत. शेतकरी अभिमान खेत्रे वय वर्ष 35 हे अल्पभूधारक होते. त्यांना 1 एकर जमीन असल्याने शेतीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नव्हता. त्यामुळे ते मोलमजुरीही करत होते. त्यांनी 1 एकर जमिनीवर हिरापूर येथील स्टेट बँकेचे 50,000 रुपयाचे कर्ज घेतले होते. याशिवाय काही खाजगी कर्जही उचललेले होते. शेतीसाठी घेतलेले कर्ज कसे फेडणार या विवंचनेत असलेल्या अभिमान यांनी सोमवारी 28 रोजी सकाळी 6 वाजता राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलाने गळफास घेतल्याचा धक्का त्यांची आई कौशल्याबाई खेत्रे यांना बसला. तासभराने सकाळी 7 वाजता त्यांनीही कीटकनाशक प्राशन केले. त्यांना बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मंगळवारी सकाळी 10 वाजता त्यांचा मृत्यू झाला. रक्तदाब आणि मधुमेहामुळं आई होती आजारी. आई कौशल्याबाई खेत्रे यांना रक्तदाब आणि मधुमेहाचा आजार होता. मागील काही वर्षापासून त्या आजारी होत्या. औषधे घेण्यासाठी पैसे नसल्यामुळे मागील काही दिवसात त्यांनी औषधीही घेतली नव्हती. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला गावातील नागरिकांनी आर्थिक मदत दिली आहे. अभिमान यांची पत्नी 2 दिवसापूर्वीच मुलासह माहेरी गेली होती. घटना कळताच त्या परत तातडीने सासरी आल्या. आजारपणामध्ये वडिलाचा 10 वर्षापूर्वी मृत्यू. अभिमान खेत्रे यांचे वडील भागुजी खेत्रे यांचे 10 वर्षापूर्वी आजारपणाने निधन झाले होते. त्यामुळे कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर होती. आता कुटुंब उघड्यावर पडलेले आहे. अभिमान यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ, भाऊजई असा परिवार आहे. एका दिवसाच्या अंतरावर मायलेकाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अभिमान खेत्रे यांच्या पार्थिवावर सोमवारी दुपारी 2 वाजता गावात अंत्यसंस्कार झाले, तर कौशल्याबाई खेत्रे यांच्या पार्थिवावर मंगळवारी दुपारी 2 वाजता अंत्यसंस्कार झाले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये वाढ होत आहे. दिवसेंदिवस ही संख्या वाढत असून सरकारने शेतकऱ्याला कर्जमुक्त करावे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि या कुटुंबाला सरकारने आर्थिक मदत करावी अशी मागणी बीड जिल्ह्यातून केली जात आहे, शेतकऱ्यामधून केली जात आहे.